बोलो. नमस्कार.
वर्षा कपूर.
चलो, नमस्कार. आज येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची पूर्व तयारीची आमची मीटिंग होती. त्या मीटिंगला आमचे AICCचे संघटन महासचिव खासदार वेणुगोपालजी आणि आमचे प्रभारी चेन्निथलाजी, आमचे CLP नेते बाळासाहेब थोरात, आमचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवारजी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, शिंदे साहेब, सगळीच मान्यवर, बंटी पाटील, वर्षा गायकवाड, नसीम खान, माणिकराव ठाकरे साहेब आणि सगळीच नेते मंडळी उपस्थित होती. आणि आम्ही पूर्ण आपला ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे. याच महिन्यापासून आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यातल्या आणि केंद्र सरकारच्या जनता विरोधी जे धोरण राहिलं त्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक जनजागृतीचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्याला देशाचं संविधान आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हे दोनही वाचवण्याचा संकल्प या कॅम्पेनमध्ये आम्ही करू, प्रचारामध्ये करू आणि त्या दृष्टिकोनाचा एक संपूर्ण प्लॅन आम्ही केलेला आहे.
DCC meeting.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि त्यासाठी आमच्या तिन्ही पक्षाचं सगळ्या प्रमुख प्रमुख लोकांची एक मीटिंग पण आता लवकरच होणार आहे आणि त्या माध्यमातून तातडीनं जागा वाटपाचाही जो प्रश्न आहे तो निकाली काढला जाईल. 20 ऑगस्टला राजीव गांधींचा जन्मदिवस, त्यांचा जन्मसुद्धा मुंबईत झालेला होता आणि तो कार्यक्रम एक मोठा कार्यक्रम इथं आम्ही घेणार आहोत. त्याच्यामध्ये बूथच्या पूर्ण अध्यक्ष, त्यांची बॉडी, तालुका पातळीचे कार्यकर्ते, जिल्हा पातळीचे कार्यकर्ते हे मुंबईमध्ये येतील आणि त्याला मार्गदर्शन
BLA BLA.
करण्यासाठी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब, आमचे नेते राहुल गांधीजी, त्यांनाही आम्ही त्या कार्यक्रमाला निमंत्रण करणार आहोत. आणि तिथूनच Maharashtra विधानसभेचा शंखानाद प्रचाराचा नारळ फोडण्याचा एक संकल्प आम्ही करतो आहे.
प्रचाराचा बिगुल.
आणि हे सगळं कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्राला विकून गुजरातला मोठं करण्याचा जो संकल्प महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारने जो केलेला आहे, Maharashtra वाचवणं हाच आमचा त्याच्यामधला संकल्प राहणार आहे. आणि त्यासाठी एक पूर्ण प्लॅनिंग, एक नियोजन आम्ही आज केलेलं आहे. आणि मला वाटतं की निवडणुकीची सुरुवातीची मीटिंग एक सक्सेस मीटिंग आज या ठिकाणी झालेली आहे. काय प्रश्न विचारायचा विचारा,
विधान परिषद निवडणुकामध्ये नाना तुमचं त्या संदर्भात काही
ते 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 बोलतील. अजून दुसरे
सर, बैठक बुलाई गई थी, क्या कुछ चर्चा हुआ है और आगे की क्या रणनीति है आप लोगों की?
सर बात करेंगे हिंदी में.
सर, नाना, तुम्ही आज किती जागांची चाचपणी केलेली आहे? सगळ्या जागांची करताय का सिलेक्टेड जागा सर्वे केली?
नाही, महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या जागेची चर्चा करणार आहोत. त्यामुळे आज चाचपणी हा विषय नाही आहे. आमचे सर्वे चालू झालेले आहेत, आमचं काम सुरू झालेलं आहे. आणि काँग्रेसनी लोकसभेमध्ये जो बेस घेतलेला होता की मेरिटच्या आधारावर आम्ही निर्णय झाले पाहिजे, तेच बेसिक आजही आमचं आहे. आणि आम्हाला वाटतं की महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा प्रश्न हा सुचारू पद्धतीनं आणि सामूहिक पद्धतीनं सुटेल.
नाना, पण शरद पवार गट आणि ठाकरे गट हे दोघेही, या दोघांचेही नेते मंडळी एक वेगळी बैठक घेताना पाहायला मिळतात सातत्याने. ते स्वतःहून महाविकास आघाडीमधल्या जागांचं जागा वाटप करतात. तुमच्या वाट्याला येणार का? कारण की तुम्ही मोठे भाऊ ठरलात.
नाही नाही नाही, एक बघा, उद्धव साहेब किंवा पवार साहेब हे बोलले. आता 23 तारखेला MCAची निवडणूक आहे, एक अजून ती महत्त्वपूर्ण एक निवडणूक 23 तारखेला आहे, तर ते त्या विषयावर बसले असतील. विधानसभेच्या निवडणुकांचा अजून कुठलीही चर्चा आमच्या तिघांमध्ये अजून सुरू झालेली नाही, ती तातडीनं होणार आहे.
नाना, तुम्ही सर्वे केला म्हणताय.
चर्चा झाली नाही, परंतु दुसरीकडे संजय राऊत म्हणतात, नानाभाऊ, तुम्ही म्हणतात की चर्चा झाली नाही, संजय राऊत तिकडे दावा करतायत की
नाना, तुम्ही सर्वे केला म्हणताय, सर्वे तुम्ही केलाय.
हाँ, बोलो.
महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला आहे आणि आमच्या जागा झाल्या आहेत.
क्या
ते इकडे दावा करतात, तुम्ही दुसरीकडे.
आम्ही दावा कुठं केलेला आहे?
क्या बोलो?
संजय राऊतांनी जो काही विषय उपस्थित केलेला आहे ते म्हणलं की आमची चाचपणी झाली, 25 जागा आम्ही मुंबईमध्ये लढतो आहे, अशा चाचपणीचा उल्लेख आहे. तर आम्ही 288 जागाचा आहे, त्याच्यामुळे हा भांडणाचा विषय नाही आहे. सामूहिकरित्या जेव्हा आम्ही बसू त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा मार्ग काढला जाईल. Thank you.
एक सवाल ये है,
एक मिनिट, एक मिनिट,
आप लोग के लिए डिसिप्लिन चाहिए थोड़ा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आप लोग के लिए थोड़ा डिसिप्लिन चाहिए. एक एक अरे यार, एक एक बोलो यार. What are you doing?
हां बोला, हां हां बोला.
की सर्वे तुम्ही सुरू केला म्हणताय, सर्वे काही निवडक जागांपुरता केला का संपूर्ण महाराष्ट्रात सर्वे करताय 288 जागावर?
बघा, महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला पुढे जातो आहे, त्यामुळे कुठल्या जागा कुठल्या पक्षासाठी सोयीस्कर असतील त्या पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये सर्वे सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा एकच उद्देश आहे की महाभ्रष्ट आणि महाराष्ट्राला विकणारी जी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे या सरकारला सत्तेतून बाहेर काढणं आज काँग्रेस पक्षाचा उद्देश आहे. आणि मागच्या काळात आम्ही सांगितलं की जागा कोण जास्त घेतो की कमी घेतो हा वाद नाही, वाद आहे महाराष्ट्राच्या भ्रष्ट आणि महाराष्ट्राला विकणाऱ्या सरकारला समूळ नष्ट करणं हा एवढाच प्रश्न काँग्रेसच्या समोर आहे आणि काँग्रेस त्या पद्धतीचं काम करते आहे.
केसी सर, हिंदी में, सर हिंदी में कर ले आप.
विदर्भ विदर्भ काँग्रेसचा,
एक सवाल ये है, पिछला जो चुनाव हुआ
एक मिनिट, हां,
अरे एक मिनिट थांबा ना सर. विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मागच्या 15 दिवसांपासून पवारांचे काही पदाधिकारी, नेते जे ते विदर्भात मूठ बांधली पक्ष बांधणी करताना पाहायला मिळतात. त्याकडे तुम्ही कसं बघतात आणि तुमची तिकडे कशी तयारी असतात? सर्वात जास्त खासदार तुमचे.
मला असं वाटतं की प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या लेवलवर त्यांना मोठं होण्याची इच्छा ठेवणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. प्रत्येक पक्ष संघटनात्मक काम प्रत्येक भागामध्ये करते आहे, त्यामुळे कोणालाही त्याचा विरोध राहण्याचं काही कारण नाही. मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नावर न जाण्यापेक्षा महाराष्ट्र वाचवणं, महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणं हे काँग्रेससाठी महत्त्वाचं आहे आणि म्हणून काँग्रेस त्याकडे बघत आहे आणि तेच आम्ही लोकसभेमध्ये पाहिलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा महाविकास आघाडीला आम्हाला मिळाली दिली.
केसी सर.
एक सवाल है.
Single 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 single.
पिछले चुनाव में
ए बाबा, वन बाय वन, ए वन बाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. विनोद, विनोद थांबा. नाही नाही, एक मिनिट थांबा.
पिछले चुनाव में राज्यसभा का चुनाव हुआ था, उसमें क्रॉस वोटिंग हुई थी, तब इसी तरीके की कार्रवाई आप लोगों ने की थी.
वो ऐसा नहीं. हाँ विनोद,
इस बार भी 7 वोट उठने की संभावना जताई जा रही है और उस बारे में जानकारी दी है. कांग्रेस पार्टी क्या इन 7 लोगों के खिलाफ कोई कार्रवाई करेगी कि जो पिछले तरीके के जैसे ही इस बार उनको छोड़ देगी?
हमारे पास पूरा जानकारी दे, हम एक्शन कर दिया. भविष्य में आप देखेंगे क्या एक्शन है, क्या एक्शन कर दिया. हम एक्शन कर दिया. Discipline is very much important issue Congress party में, हम उसी तरफ एक्शन कर दिया.
सर क्या
आज का बैठक इलेक्शन प्रिपरेशन के बारे में है. अच्छा डिस्कशन हो चुका. हम कांग्रेस का पूरा संगठन के लिए मजबूत करने के लिए डिस्कशन हो चुका. We are going to be united. Entire Congress leaders today we decided that entire पूरा कांग्रेस नेतागण एक ही शब्द के रूप में बोलना चाहिए. That we are decided today. We are in one voice. Our aim is to remove this corrupt government from Maharashtra. This government is not a natural government. You people know that. This is an unnatural government. चोरी वाला है बिल्कुल ही.
ओके.
हाँ, तो बिल्कुल, तो we are going to form the government. Maha Vikas Aghadi, we are fighting the election in the banner of Maha Vikas Aghadi. Congress, Shiv Sena, NCP, we will fight together. Of course, every party has their own ideas, their own planning, their own organization structure. They will do their organization structure. But in election, we will fight together. All three will fight together. We are very much committed to defeat this corrupt government in Maharashtra. Coming days, that is going to happen. Now the atmosphere in India is also totally changed. You know that. After the parliament election, what happened? Within 1 month, by-election ho chuka. Out of 13, BJP got 2. We got 11. Clear message है country में. You have to understand how much they misuse the government machinery in these elections. In Uttarakhand, the entire police was in the field. They not even allowed us to, our voters to go to the polling booths. We, our people called the DGP, DGP didn't took the phone. Even though we won Badrinath, I think you are understanding the word which we are using. After Ayodhya, we won Badrinath.
We won both the seat in Uttarakhand. In Himachal, just before the election day, entire ED is there to investigate against CM Sukhu. Complete raid happened. Then also Himachal, we won. Now Himachal, we have 40 MLAs. Uttarakhand, we won. Therefore, my point is that the country's atmosphere is totally changed. Therefore, coming Maharashtra also, people of Maharashtra will teach a lesson to the BJP people, the corrupt people. We are Congress party and the Maha Vikas Aghadi will plan a good campaign, good narrative. Maharashtra will come with us.
Sir, एक सवाल ये है, सीट शेयरिंग को लेकर भी कोई बातचीत आप लोगों के अंदर हुई है क्या? क्योंकि बार बार आपकी पार्टी से भी कई बार इस तरह के बयान आए कि 150 सीट पर लड़ेंगे, शिवसेना यूबीटी ग्रुप से भी आता है कि हम 150 सीट पर लड़ेंगे। क्या आप लोगों का इंटरनल बातचीत हुई है क्या? एक चीज। दूसरा, क्या एमवीए का चेहरा डिसाइड हुआ है क्या? क्योंकि कई बार कहा जाए उद्धव ठाकरे चेहरा होंगे सीएम का।
उस इश्यू पर हम बात नहीं शुरू किया, but we are in touch with all these parties leaders. We will formalize these things very soon.
चेहरा कौन होगा?
Everything.
Action against the MLAs who have cross-voted. If you could explain what is the action that will be taken?
I already told, we already took action. The people will voted for, against Congress party. We know that. We will see that what is the action. I cannot say that what is the action going to be happen now, but you can see that what is the action going to be happen in future.
Will they be denied tickets, sir? Sir, will they be denied tickets? Will those people be denied tickets?
You can have your own assumptions.
केसी साहब, एक सवाल ये भी है कि लोकसभा के चुनाव के समय मुस्लिम का को इस बार प्रतिनिधित्व नहीं दिया गया था, उसलिए मुस्लिम समाज काफी तौर पे नाराज था और अभी विधान परिषद में भी वही चीज देखने मिली. कांग्रेस पार्टी को मुस्लिम समाज कहता है कि कांग्रेस पार्टी को सिर्फ हमारा वोट चाहिए, हमारा प्रतिनिधित्व नहीं चाहिए. क्या इस बार कांग्रेस पार्टी इस तरीके का कोई बदलाव चाहेगी कि मुस्लिम कम्युनिटीज को साथ लेके चले?
We are friendly with every communities. We want to be with every community, especially and minorities also. Of course, minorities are also voted for Congress completely. So we are going to address the sentiments of the every communities, including minorities.
KC sir, एक सवाल था उत्तर प्रदेश से जुड़ा हुआ. उत्तर प्रदेश में सरकार की तरफ से और अधिकारियों की तरफ से कांवड़ यात्रा के दरमियान जिस रूट से जाता है वहां दुकानों पर नाम लिखने को लेकर आदेश जारी किया गया. बहुत ज्यादा उस पर बयानबाजी भी हो रही है. प्रशासन का कहना है कि लोगों तक सही जानकारी रहे, कांवड़ यात्रा के दौरान किसी तरह की कोई घटना न घटे, इसलिए ये आदेश दिया गया. इस पर क्या कहेंगे?
We are not going to bother this much issue because people of Uttar Pradesh has given a clear-cut reply during the past Lok Sabha election. Now we are going to focus the issues of unemployment, farmer issues, and this price rise. All these issues are there. These people want to divert all these issues to this communalization. So we don't want to follow on all these traps. We are very much clear about the narrative which you have to put in before the public.
There are more than 30 MLAs who are upset that similar thing happened in 2022, similar thing happened in
You are again fixed. You are again. I already done that answer. Nothing else is there. Okay.
Hello.
Brother, one thing you have to understand. In last parliament election, so many people deserted us. In Maharashtra also, big leader deserted us. Then what happened in Nanded? That is a message to all these people, clearly.
Okay, thank you.
Okay.